न कीजेची पाहिजे. आणि स्वधर्माची पाळावा, परधर्म तो गाळावा. पण एखाद्याने अज्ञानाने स्वधर्माची पाळावा, परधर्म तो गाळावा, हा जो नियम मी सांगितलेला आहे, तो काही काही लोक जे आहेत ते ऐकत नाही. अर्जुना, मी तुला सांगतोय, तू तरी कमीत कमी आहे, तू तुझ्या स्वधर्माचं पालन कर आणि परधर्म सोडून दे. म्हणजे आपल्या वाट्याला आलेलं कर्म करा, दुसऱ्याचं कर्म करत बसू नका. दुसऱ्याचं कर्म खूप चांगलं वाटत असेल तर त्याच्यामध्ये त्याचे काही कष्ट असतात ते आपल्याला माहिती नसतं. म्हणून स्वधर्माची पाळावा, परधर्म तो गाळावा, हा नियमही पांडवा न कीजे. हा जर नियम तू करणार नसशील, एखादा मनुष्य करणार नसेल तरी आत्मा दृष्ट नव्हे तो कर्म करणे का ठाये आणि करणे तेथ आहे आयास आहे. तरी भगवान म्हणतात आपल्या स्वधर्माचं पालन केलंच पाहिजे, परधर्म सोडला पाहिजे. एखाद्याने अज्ञानामुळे, मोहामुळे आपल्या स्वधर्माचा त्याग केला, स्वधर्म पाळला नाही आणि परधर्म त्या ठिकाणी सोडला नाही, विनाकारण परधर्माचं आचरण करायला लागला, हा नियम त्याने जर पाळला नाही तरी आत्मा दृष्ट नोहे तव कर्म करणे का ठाई आणि करणे तेथ आहे आयास आहे. जोपर्यंत आत्मसाक्षात्कार होत नाही तोपर्यंत माणसाचं कर्म करणं थांबत नाही. कर्म तर करावंच लागणार आहे. मग आपला स्वधर्माचं आचरण का करू नये, परधर्माचं आचरण का करावं? कारण जोपर्यंत आत्मा दृष्ट होत नाही, परमात्मा स्वरूपाचा साक्षात्कार होत नाही, तोपर्यंत मनुष्याकडून कर्म होतं, म्हणजे अज्ञानी माणसाकडून कर्म हे होतच राहत. एखादा म्हटलं मी कर्मच करणार नाही, कर्म न करणं सुद्धा काय आहे? हातपाय बांधले आणि गाडीत टाकला, गाडी निघाली, मी जाणार नाही, बांधून हातपाय जो रथी घातला आहे, न चले चले तरी जाय निघाल.
त्याप्रमाणे संग जो प्रकृतीचा तोवर त्याग न घडे कर्म. ऐसे करू म्हणती तयाचा आग्रह कर्म होणारच आहे. मी कर्म करत नाही सुद्धा कर्म आहे, काही न करणं सुद्धा कर्मच आहे. आणि जोपर्यंत अज्ञान दशा आहे तोपर्यंत माणसाला कर्म चुकणार नाही, कर्मबंध चुकणार नाही. हा आत्मसाक्षात्कार झाला. मारणे सरती अपैसी देखे आत्मतुष्टी तैशी कर्मे नाही. त्या ठिकाणी आत्मस्वरूपाचा साक्षात्कार झाला की मग त्याला कर्म नाही, म्हणजे त्याला कर्तव्य उरत नाही आणि केलं तरी तो त्या दोषाने लिप्त होतो. पण जोपर्यंत आत्मसाक्षात्कार होत नाही, ज्ञान प्राप्त होत नाही, तोपर्यंत कर्म घडणार आहे. तरी आत्मा दृष्ट नव्हे तो कर्म करणे का ठाई थांबणार आहे का? आणि करणे ते तर आहे आयास आधी आधी. आणि करायचं म्हटलं की त्याच्यामध्ये आयास आहे. कोणतं कर्म आयास रहित आहे सांगा, कोणतं कर्म कष्टरहित सांगा, कोणतं कर्म त्या ठिकाणी त्रास नाही असं सांगा. प्रत्येक कर्मामध्ये त्या ठिकाणी काही ना काही आयास आहेच, कष्ट आहेत, दुःख आहेच. मग भगवान परमात्मा म्हणतात, बाबा दुसऱ्याचं कर्म बघून मला तसं केलं असतं तर बरं झालं असतं, उगाच संसारात पडलो, आळंदीला गेलो असतं तर बरं झालं असतं. त्या आळंदीवाल्याला विचारा, तो म्हणतो संसारात असतो तर बरं झालं असतं. अरे मी ही नोकरी केली असती तर बरं झालं असतं, मी ती नोकरी केली असती तर बरं झालं असतं, मी असं जगलो असतो तर काही नाही बाबा. आगा जया जे विहित ते ईश्वराचे म्हणून. असं कुठे गेलं तरी तुमच्या पाठीमागं कर्माची कटकट आहेच. जोपर्यंत ज्ञान होत नाही तोवर या साधना वाजावे लागेल. तोवर जीव अर्जुना. म्हणून भगवान या ठिकाणी 48व्या श्लोकात सांगतात, म्हणा सगळ्यांनी, सहजं कर्म कौन्तेय सदोषमपि न त्यजेत् सर्वारंभा हि दोषेण धूमेनाग्निरिवावृताः. सहजं कर्म कौन्तेय सदोषमपि न त्यजेत्.